सांगलीत महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीकडूनच चाकू हल्ला हल्ल्यात युवती, युवती जखमी तर फरार। इल युवती पती फरार सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका महाविद्यालयासमोर एका महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीने चाकू हल्ला केल्याची घटना घडली गड़ आहे या हल्ल्यानंतर हल्लेखोराने पलायन केले प्रांजळ काळे असे या युवतीचे नाव आहे सहा महिन्यांपूर्वी संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते यापूर्वीही संग्राम विरुद्ध तिने तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती त्यावेळी पतीने कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूने वार केला या हल्ल्यात प्रांजळ जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्ल्यानंतर पती संग्राम याने घटनास्थळावरून पलायन केले घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली अद्याप याबाबत पोलिसात नोंद नाही हा रुल झाला सर आज काय नेमका प्रकार घडला आहे आणि काय कशातून झालेलं आहे सर आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज पॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक ठिकाणी मुलगी आहे तिथं विवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज पार्टर या ठिकाणी हडवून चाकेने हल्ला केलेला आहे तर आम्ही सदर पिढीत महिलाही प्लाईज झालेले असून के तुमच्या सुरू आहेत असं त्यांनी आरोपीला ताब्यात केल्या पदक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे ठीक आहे असं प्रथिने आहे की काय पत्नी आणि प पत्नींमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते नाही सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी अन्लाईन फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे तपासाबाबत काय पुढे तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेला असून तत्काळ आरोपी घेत आहोत